आरंभ आणि पार्श्वभूमी. आपल्या वेदांनुसार आणि पुराणांनुसार या विश्वात प्रारंभी काहीच अस्तित्वात नव्हते. ना मनुष्य, ना देव, ना पृथ्वी, ना आकाश, म्हणजेच संपूर्ण ब्रह्मांडच नव्हते. तेव्हा फक्त एक बिंदू होता, ज्याला परब्रह्म किंवा आजच्या भाषेत ब्लॅक होल असेही म्हणतात. त्या परब्रह्माने सर्वप्रथम एका नगरीची निर्मिती केली, जी आपण आज काशी या नावाने ओळखतो. ही कथा सर्वांना ज्ञात आहे. परंतु देवी पुराण आणि दुर्गा सप्तशतीनुसार काशीबरोबरच परब्रह्माने आणखी एका नगरीची रचना केली होती, जिला करवीर नगरी असे म्हणतात. याच ठिकाणी माता भगवती परब्रह्मरूपात आजही साक्षात विराजमान आहे. आपण त्यांना आज कोल्हापूरच्या महालक्ष्मी या नावाने ओळखतो आणि हे स्थान 51 शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. परंतु येथे एक रहस्य आहे, जे फार कमी लोकांना ठाऊक आहे. येथे विराजमान असलेली महालक्ष्मी माता या भगवान विष्णूंच्या पत्नी लक्ष्मीदेवी नाही आणि हे मंदिर फक्त शक्तिपीठही नाही. मग येथे विराजमान असलेली महालक्ष्मी माता कोण आणि मूळ शक्तिपीठाचे स्थान नेमके कुठे आहे? या सर्वाचा उल्लेख आणि वर्णन पुराणांमध्ये आढळतो. हीच सर्व माहिती आम्ही या प्रवासात जाणून घेणार आहोत. आज आपण यात्रा करणार आहोत श्री अंबाबाई महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर, ज्याला करवीर शक्तिपीठ असेही म्हणतात. या प्रवासात आपण जाणून घेऊ, हे मंदिर कुठे आहे, तिथे कसे जायचे, राहण्याची सोय, रेल्वे, बस, टॅक्सीचे भाडे, भोजन व्यवस्था आणि येथे असलेली रहस्यमय कथा. तसेच सर्वात मोठा विवाद, येथे विराजमान देवी लक्ष्मी आहेत की अंबाबाई? आम्ही हे सर्व पुराव्यांसह जाणून घेऊ आणि शेवटी या यात्रेत लागणारा एकूण खर्च आणि आसपासच्या तीर्थस्थानांची माहिती पाहू. म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता महालक्ष्मी अवश्य लिहा. चला तर मग सुरुवात करूया. कोल्हापूरचे वर्णन आणि प्रवास मार्ग. कोल्हापूरचे वर्णन देवी पुराण, दुर्गा सप्तशती, स्कंद पुराण, पद्मपुराण आणि अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये आढळते. या प्रदेशाला करवीर क्षेत्र असे म्हणतात. येथे माता जगदंबा आदिशक्ती परब्रह्मरूपाने साक्षात विराजमान आहे. हे मंदिर भारतातील महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर शहरात म्हणजेच करवीर नगरीत स्थित आहे. सर्वप्रथम येथे कसे जायचे ते पाहूया. जर तुम्हाला रेल्वेने कोल्हापूरला यायचे असेल तर येथे Chhatrapati Shahu Maharaj terminus railway station आहे. या स्थानकावर भारतातील जवळपास सर्व प्रमुख शहरांमधून थेट गाड्या येतात. जर तुम्हाला विमानाने यायचे असेल तर येथेच कोल्हापूर विमानतळ उपलब्ध आहे. तसेच कोल्हापूरमध्ये मुख्य बसस्थानक देखील आहे, जेथून तुम्ही देशातील विविध गावांमधून थेट पोहोचू शकता. रेल्वे स्टेशन, विमानतळ किंवा बसस्थानकावरून तुम्हाला सहज ऑटो किंवा टॅक्सी मिळतात.
ज्या तुम्हाला थेट महालक्ष्मी मंदिरापर्यंत सोडतात. तसेच तुम्ही स्वतःच्या गाडीने किंवा बाईकने देखील येथे येऊ शकता, परंतु मंदिराजवळ पार्किंगची थोडी अडचण भासू शकते. कोल्हापूर आल्यावर तुम्ही हॉटेल किंवा धर्मशाळा यांमध्ये राहू शकता. मंदिराच्या आसपासच हॉटेल्स आणि धर्मशाळांची सोय मोठ्या प्रमाणावर आहे. मंदिराच्या जवळ महालक्ष्मी ट्रस्टची धर्मशाळा देखील आहे, जिथे ते 1000 रुपये मध्ये खोल्या मिळतात. तसेच डॉर्मेटरी व्यवस्था देखील येथे उपलब्ध आहे. हॉटेल किंवा धर्मशाळेत चेक इन करून फ्रेश झाल्यावर तुम्ही दर्शनासाठी निघू शकता. मंदिर प्रवेश, दर्शन व माता महालक्ष्मीची मूर्ती. या मंदिरात प्रवेशासाठी 4 मुख्य द्वार आहेत. त्यापैकी मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेकडे आहे, म्हणून आपण पश्चिम द्वारातून मंदिरात प्रवेश करू. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पूजेच्या वस्तूंच्या दुकाने दिसतात. येथून तुम्ही फूल, नारळ, प्रसाद वगैरे घेऊ शकता. पश्चिम द्वारातून प्रवेश करताच तुमच्या नजरेस एक भव्य मंदिर प्रांगण दिसते. समोरच लाकडी खांबांनी बनवलेले सुंदर सभा मंडप आहे. येथून दर्शनाची रांग लागते आणि त्या रांगेतून पुढे जाऊन आपण गर्भगृहात प्रवेश करतो, जिथे माता महालक्ष्मीचे साक्षात दर्शन घडते. येथील मूर्ती काळ्या दगडाची असून सुमारे 3 फूट उंच आणि रत्नजडित रत्नांनी सजवलेली आहे. मातेच्या चरणांजवळ सिंह, मुकुटावर शिवलिंग आणि शेषनागाची प्रतिमा कोरलेली आहे. मातेच्या 4 भुजा आहेत. एका हातात गदा, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात मातुलिंग, निंबूवर्गीय फळ आणि चौथ्या हातात अमृतकलश आहे. ही मूर्ती साधारण 40 किलो वजनाची असल्याचे सांगितले जाते. रहस्य, येथेची महालक्ष्मी विष्णूंची पत्नी नाही. आता पाहूया येथे असलेले सर्वात मोठे रहस्य. अनेक भक्त येथे विराजमान महालक्ष्मी म्हणजेच भगवान विष्णूंची पत्नी लक्ष्मी देवी आहे असे मानतात, परंतु ही माहिती अपूर्ण आणि चुकीची आहे. खरी माहिती अशी आहे. देवी पुराण, महाभागवत, देवी गीता आणि दुर्गा सप्तशती यांच्या मते भगवती परब्रह्मा जी निराकार होती, तिने स्वतःच साकार रूप धारण केले. याच रूपाला आदिशक्ती, परब्रह्मा किंवा महालक्ष्मी असे म्हणतात. आदिशक्तीने स्वतःला 3 शक्तींच्या रूपात प्रकट केले. 1. परब्रह्माच्या तमोगुणातून महाकाळी, 2. रजोगुणातून महालक्ष्मी आणि 3. सत्वगुणातून सरस्वती प्रकट झाल्या. म्हणजे एकाच देवीतून 3 रूपे निर्माण झाली, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. यानंतर या तिन्ही महाशक्तींनी ब्रह्मांडाची रचना करण्यासाठी आपापल्या गुणाद्वारे एक स्त्री आणि एक पुरुष प्रकट केला. महाकालीने आपल्या तेजातून शिव आणि सरस्वती प्रकट केली. सरस्वतीने विष्णू आणि गौरी प्रकट केली. महालक्ष्मीने ब्रह्मा आणि लक्ष्मी प्रकट केले. यानंतर तिन्ही महाशक्तींनी शिवगौरी, ब्रह्मा सरस्वती, विष्णू लक्ष्मी यांचा संयोग घडवून ब्रह्मांड निर्माण करण्याचे कार्य सुरू झाले.
आदिशक्तीने सर्वप्रथम काशी आणि करवीर, कोल्हापूर या दोन क्षेत्रांची निर्मिती केली आणि त्यानंतर संपूर्ण विश्वाची रचना केली. यानंतर तिन्ही महाशक्ती महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती अंतर्धान होऊन करवीर क्षेत्रात, कोल्हापुरात निवास करू लागल्या. पुराणांनुसार असे म्हटले आहे की काशीपेक्षाही करवीर क्षेत्राचे महत्त्व अधिक आहे. कोलासूर राक्षसाची कथा. करवीर क्षेत्रात केशी नावाच्या ब्रह्मराक्षसाचा पुत्र कोलासूर राहत होता. त्याने देवी आदिशक्तीची कठोर तपश्चर्या केली आणि तिला वरदान मागितले की तू या क्षेत्रातून 100 वर्षे दूर राहावी. मातेला दिलेले वचन पाळण्यासाठी त्या हिमालयात गेल्या, जिथे आज वैष्णोदेवी विराजमान आहे. त्या 100 वर्षांच्या काळात कोलासूरने अत्याचार करून त्रिलोकात भय निर्माण केले. तेव्हा सर्व देव व लोकांनी भगवती परब्रह्मा यांची आराधना केली. 100 वर्षांनंतर माता महालक्ष्मी आपल्या दिव्य सैन्यासह करवीर क्षेत्रात परत आल्या आणि कोलासुराशी युद्ध केले. भगवान ब्रह्मा, विष्णू व शिव यांच्या तेजातून श्री ज्योतिबा केदारनाथ प्रकट झाले आणि मातेसोबत युद्धात सहभागी झाले. महालक्ष्मीने त्यांना सरसेनापती म्हणून नेमले. अनेक दिवस युद्ध चालले आणि अखेर अश्विन शुद्ध पंचमी या दिवशी महालक्ष्मीने कोलासुराचा वध केला. मरण्याच्या वेळी कोलासुराने मातेला एक वर मागितला, हे क्षेत्र गयाप्रमाणे पवित्र आणि मोक्षदायी राहो आणि या क्षेत्राला माझे नाव दिले जावे. मातेने त्याला तो वर दिला आणि तेव्हापासून या क्षेत्राला करवीर आणि पुढे कोलासुरापासून कोल्हापूर हे नाव प्राप्त झाले. त्या दिवसापासून माता येथे महाकाली आणि महासरस्वतीसह सदा विराजमान आहे. ही कथा करवीर महात्म्य, स्कंद पुराण, पद्मपुराण आणि देवी भागवत पुराणमध्ये सविस्तर दिलेली आहे. माता लक्ष्मी आणि कोल्हापूरचा संबंध आता जाणून घेऊया. भगवान विष्णूंची पत्नी लक्ष्मीदेवी आणि कोल्हापूरचा नेमका संबंध काय आहे? या कथेला उल्लेख पद्मपुराण, देवी भागवत पुराण आणि करवीर महात्म्यमध्ये आढळतो. एकदा महर्षी भृगु यांनी विचार केला की तीन देवांपैकी ब्रह्मा, विष्णू, महेश सर्वश्रेष्ठ कोण आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी तिघांची परीक्षा घ्यायचे ठरवले. ते प्रथम ब्रह्मदेवांकडे गेले, परंतु ब्रह्मदेवांनी त्यांची दखल घेतली नाही. नंतर ते भगवान शिवांकडे गेले, पण शिवजींनी देखील त्यांचे स्वागत केले नाही, कारण तिघांनाही महर्षींचा हेतू ठाऊक होता. शेवटी महर्षी भृगु भगवान विष्णूंकडे गेले. त्यावेळी विष्णूजी माता लक्ष्मीबरोबर विराजमान होते, म्हणून त्यांनी महर्षींकडे लगेच लक्ष दिले नाही.
हे पाहून महर्षी रागावले आणि त्यांनी विष्णूजींच्या छातीवर लाथ मारली. तरीही विष्णूजींनी राग न करता त्यांना विचारले, महर्षे, तुमच्या पायाला काही दुखापत तर झाली नाही ना? हे पाहून महर्षी भृगु द्रवले आणि त्यांनी विष्णूजींना सर्वश्रेष्ठ देव घोषित केले. पण हे पाहून माता लक्ष्मी रागावल्या, कारण विष्णूंच्या हृदयावरच माता लक्ष्मीचे निवासस्थान असते. त्या क्रोधाने वैकुंठ सोडून धरतीवर आपल्या मायकोल्हापूर म्हणजे करवीर क्षेत्रात आल्या आणि आपल्या आईकडे आदिशक्ती महालक्ष्मी यांच्याकडे राहू लागल्या. कारण महालक्ष्मी आदिशक्तीच्या तेजातूनच ब्रह्मा आणि लक्ष्मी प्रकट झाले होते. म्हणूनच आदिशक्ती महालक्ष्मी या लक्ष्मी देवीच्या माता आई आहे. भगवान विष्णू मातेला शांत करण्यासाठी कोल्हापुरात आले, पण माता मानीना. तेव्हा सरस्वती देवींच्या सल्ल्याने भगवान विष्णू तिरुमला तिरुपती पर्वतावर तपश्चर्या करू लागले आणि तिथेच त्यांनी निवास केला. काही काळानंतर माता लक्ष्मी आणि विष्णूंचा पुन्हा मिलाप झाला आणि ते दोघे तिरुमला म्हणजे तिरुपती येथे विराजमान झाले. त्यामुळे असे म्हणतात की माता लक्ष्मी या कोल्हापूरच्या आदिशक्ती महालक्ष्मीच्या कन्या आणि भगवान विष्णू हे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे जावई आहेत. म्हणूनच दरवर्षी नवरात्रोत्सवाच्या वेळी तिरुपतीतून कोल्हापूरच्या महालक्ष्मीला साडी भेट पाठवली जाते. ही परंपरा आजही कायम आहे. अंबाबाई हे नाव कसे पडले? येथे विराजमान देवीला अंबाबाई असेही म्हटले जाते. अंबा हा शब्द माता किंवा आई या अर्थाने वापरला जातो आणि बाई हा शब्द महाराष्ट्रात आदरार्थी संबोधन म्हणून जोडला जातो. म्हणून अंबाबाई म्हणजे आदराने पुकारलेली माता अंबा. शक्तिपीठाचा गूढ आणि तीन शक्तींचा संयोग. आता पाहूया कोल्हापूर हे शक्तिपीठ का मानले जाते. पुराणानुसार जेव्हा सतीदेवीने आपल्या देहाचा त्याग केला तेव्हा भगवान शिवांनी तिचे शरीर उचलून तांडव नृत्य केले. तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीचा देह 51 भागात विभागला. प्रत्येक भाग ज्या ठिकाणी पडला तेथे एक शक्तिपीठ निर्माण झाले. असे सांगितले जाते की कोल्हापुरातील करवीर क्षेत्रात माता सतीचे त्रिनेत्र, तिसरे डोळे पडले होते, म्हणून हे शक्तिपीठ मानले जाते. परंतु हे शक्तिपीठ फक्त महालक्ष्मीचेच नाही, कारण येथे सतीचे त्रिनेत्र तीनही महाशक्तींमध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती समाहित झाले. म्हणून विद्वानांच्या मते येथे विराजमान तीनही देवता एकत्रित त्रिगुण शक्तिपीठ बनवतात. काही विद्वानांच्या मतानुसार या शक्तिपीठाचा मुख्य स्रोत महाकाली आहे, कारण देवी पुराणात असे म्हटले आहे की करवीर महिषादिनी म्हणजेच कोल्हापुरात महिषासुराचा वध करणारी देवी ती महाकाली होती. येथील महाकालीची मूर्ती महिषासुरावर त्रिशूल धारण करून उभी आहे. म्हणून काही संशोधक महाकालीलाच या शक्तिपीठाचा मूळ केंद्रबिंदू मानतात. पण या तिन्ही महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती एकत्रित शक्तीमुळे हे स्थळ त्रिगुणात्मक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते. मंदिराची रचना आणि वास्तुकला. मंदिराच्या बाहेर असलेल्या शिलालेखावरून कळते की या मंदिराचे बांधकाम 7व्या शतकात चालुक्य राजा करुणादेव यांनी केले होते. नंतर अनेक राजांनी या मंदिराचे जीर्णोद्धार केले. त्यात मराठा काळातील राजे देखील समाविष्ट आहे. मंदिराची वास्तुरचना हेमाडपंथी शैलीतील आहे आणि संपूर्ण मंदिर काळ्या दगडातून बांधलेले आहे. भिंतींवर आणि खांबांवर देवी देवतांच्या सुंदर मूर्ती आणि नक्षीकाम केलेले आहे. मुख्य मंदिरात 3 महाशक्तींच्या मूर्ती आहे. मध्यभागी महालक्ष्मी, डावीकडे महासरस्वती आणि उजवीकडे महाकाली. मुख्य मंदिरातच श्रीयंत्र कोरलेले आहे, जे ब्रह्मांडातील ऊर्जा दर्शवते. मातृलिंग, किरणोत्सव आणि मंदिरातील विशेष चमत्कार. मातृलिंग. मुख्य महालक्ष्मीच्या मंदिरात एक विशेष मातृलिंग विराजमान आहे. हे लिंग स्वतः देवीच्या स्वरूपाचे प्रतीक मानले जाते. जे भक्त या मातृलिंगाचे दर्शन घेतात त्यांना माता लक्ष्मीची पूर्ण कृपा लाभते, असे स्थानिक परंपरेत सांगितले जाते. या मातृलिंगाला माता लक्ष्मीचा आत्मस्वरूप म्हणतात. ज्याप्रमाणे विष्णूजींचे प्रतीक शाळग्राम आहे, त्याप्रमाणे देवीचे प्रतीक हे मातृलिंग आहे. किरणोत्सव, सनरे फेस्टिवल. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरातील सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे किरणोत्सव. हा उत्सव वर्षातून 2 वेळा घडतो, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी ते मार्चच्या सुरुवातीपर्यंत आणि सप्टेंबरच्या शेवटी ते ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत. या काळात सूर्याच्या किरणांचा कोन अगदी अचूकपणे असा पडतो की सूर्यकिरणे मंदिराच्या मुख्य गाभायातून थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. सूर्यदेवाचे हे किरण देवीच्या मुखावर, मग छातीवर आणि शेवटी पायांवर क्रमशः पडतात. हे दृश्य दरवर्षी हजारो भाविक डोळ्यांनी पाहण्यासाठी येतात. हा नजारा म्हणजे देवी आणि सूर्य यांचा दिव्य मिलाप, जो पृथ्वीवर वर्षातून फक्त 2 वेळाच घडतो. या किरणोत्सवाचा उल्लेख करवीर महात्म्यामध्येही आढळतो, जिथे सांगितले आहे की सूर्यदेव स्वतः देवीला नमस्कार करण्यासाठी या काळात तिच्या चरणांवर प्रकाश टाकतात. जलकुंड, माणिकदुर्गा तळ. मंदिराच्या मागील बाजूस एक सुंदर जलकुंड आहे, ज्याला माणिकदुर्गा तळ किंवा पुष्करिणी कुंड म्हणतात. असे मानले जाते की या कुंडात देवीने स्वतः स्नान केले होते आणि येथे स्नान केल्याने मन व शरीर दोन्ही शुद्ध होते. मंदिरातील इतर महत्त्वाच्या देवता. महालक्ष्मी मंदिराच्या आवारात इतरही अनेक देवता विराजमान आहेत. श्री गणपती मंदिर, महाकाली आणि सरस्वती मंदिर, विष्णू आणि सूर्यदेव मंदिर, महिषासूर मर्दिनी मंदिर, श्री योगेश्वरी आणि श्री विठ्ठल मंदिर ही सर्व देवता महालक्ष्मीच्या सहचारिणी शक्ती मानल्या जातात. वार्षिक उत्सव आणि भक्तांची श्रद्धा. येथे दरवर्षी मोठ्या उत्सवाचे आयोजन केले जाते. नवरात्रोत्सव आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दशमीपर्यंत. किरणोत्सव फेब्रुवारी आणि सप्टेंबरमध्ये. दीपावली आणि लक्ष्मीपूजन. कोजागिरी पौर्णिमा उत्सव. या काळात मंदिरात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. कोल्हापूरला आला तर महालक्ष्मी मंदिराबरोबरच जवळच असलेले छत्रपती शाहू संग्रहालय, न्यू पॅलेस नक्की पहा. याशिवाय येथे श्री ज्योतिबा मंदिर, कणेरी मठ, कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय, पन्हाळा किल्ला, भवानी मंडप, नरसिंहवाडी दत्त मंदिर, दाजीपूर वन्यजीव अभयारण्य, रंकाळा तलाव, अंबाघाट अशी अनेक सुंदर ठिकाणे पाहण्यास मिळतात. आता बोलूया इथल्या खाण्यापिण्याबद्दल. कोल्हापूरमध्ये तुम्हाला सर्वत्र अतिशय स्वादिष्ट आणि खास कोल्हापुरी पदार्थ खायला मिळतात, जे भारतात इतरत्र क्वचितच मिळतात. महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम द्वाराजवळ श्री महालक्ष्मी अन्नक्षेत्र सेवा ट्रस्ट आहे. येथे भक्तांना फुकटात भरपेट आणि अतिशय चविष्ट प्रसाद मिळतो. म्हणून सर्व ठिकाण पाहून झाल्यावर मातेचं दर्शन घेऊन अंबाबाई महालक्ष्मीला नमस्कार करून तुम्ही तुमच्या गावाकडे किंवा शहराकडे परत जाऊ शकता. मग मित्रांनो, अशा रीतीने आपली कोल्हापुरातील शक्तिपीठ श्री महालक्ष्मी मंदिराची यात्रा संपन्न होते. आता जर या यात्रेचा खर्च पाहिला तर साधारण सोयींमध्ये 3000 रुपये ते 4000 रुपये इतका खर्च येऊ शकतो. आणि जर तुम्ही VIP सुविधा घेतल्या तर खर्च थोडा अधिक होईल. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जय महालक्ष्मी नक्की लिहा. मिळूया पुढच्या यात्रेत. असेच नवीन धार्मिक आणि पौराणिक कथा पाहण्यासाठी नोटिफिकेशन ऑन ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय माता महालक्ष्मी. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महालक्ष्मी माता नेहमीच तुमच्या पाठीशी राहो. धन्यवाद.